नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल, असायलाच पाहिजे. मी मीराताई करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये. आता ना मला सकाळी काय शूट करायला वेळ मिळाला नाही, कारण का असा पाऊस येतो जातो, वातावरण असं होतं. मी मार्केटला गेलेली सकाळी, एवढं महाग, एवढं महाग, एवढं महाग, बापरे बाप. ज्या ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटो लावले ना त्यांची लॉटरी आहे. 80 रुपये किलो, 60 रुपये किलो, एकदम बेकार 40 वर असं आहे. अशी टोमॅटो एवढी महाग आहेत ना, फार महाग आहेत खरंच. असू द्या, भाजीपाला महाग असलेला मला आनंद आहे. भाजीपाला महाग झाला की शेतकऱ्यांची मस्त मज्जाच असते, व्हायलाच पाहिजे. आपल्याला नको का, आपण किती मेहनत करतो. तर अशा प्रकारे मी सकाळ सकाळ मार्केटला गेलेले आहे. मार्केटला थोडंसं भाजीपाला आणलेला आहे, जास्त नाही आणला. आणि आता चहा वगैरे झाली, देवपूजा झाली, आंघोळ केली. मार्केटवरून आल्याच्या नंतर मग आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे झालेली आहे आपली. आता आपली नाश्त्याची तयारी. आता डोसे, आता आपण फक्त आयतं खाणार आहोत. आता आपल्याला आयता नाश्ता येणार आहे. पण आपण जरा किचनमध्ये लुडबुड पण करावी म्हटलं. बघ कसं हे लोक डोसा कशा करतात मुली, मी तुम्हाला दाखवते. भाज्या पार एवढ्या महाग आहेत, मी सगळं थोडं थोडं आणलं आपलं. आता मी हे सगळं धुवून ठेवते. धुवून ह्या म्हणजे असं सडलेल्या मिरच्या मी आधी असं सगळ्या मिरच्या काढून घेते. हे मी असं खराब मिरच्या निवडून घेतल्या, खराब खराब मिरच्या सगळ्या काढल्या. घाण पाण्यात असतात ना, मी सगळं असं धुवून काढते. काय कढीपत्ता पण असं धुवून घेतलेला आहे. मिरच्या पण मी असं सगळ्या खसखळून धुवून घेणार आहे. आपल्याला हे तळ्यासाठी मिरच्या आणलेल्या आहेत. हे वांगी, शिमला मिरची धुवायची राहिली आता. आता आपण हे टोमॅटो धुवून घेतो. मिरच्या धुवून ठेवतोय, तसेच वांगी. थोड्या वेळ मी आता हे असं छोटा चाळा आहे भांड्याचा, ठेवणार आहे थोड्या वेळ. ह्या मिरच्या एवढ्या मी नेसून काढल्या, एवढ्या खराब निघाल्या. एक मिरची नासकी असली की मग त्या सगळ्या मिरच्या नासतात, म्हणून मी असं निवडून हे करून ठेवते. थोडासा अंथरलाय, ओलाच आहे थोडासा, म्हणजे पाणी जाऊ नये दुसरीकडे. हे पहा, आता ह्याच्यावर असं ठेवलं नितळायला. हे एवढ्या हे सर्व जे कॅरी बॅग आहेत ते मी असंच ठेवते, कारण का ना भाजीचा डब्बा ह्याच्यामध्ये भाजीचा डब्बा घालते, कारण का तेल बाहेर येतं ना, म्हणून साठी मी ह्या पण पिशव्या मी काही फेकून देत नाहीये. आपला पहा डोसा, डोसा रेसीपी.
हे रात्री पीठ आंबवायला ठेवलेलं, रात्री मिक्सरमधून काढले आणि पीठ आंबवायला ठेवलं.
मसाला डोसा.
हे तूप घ्यायचंय, तूप घेतले तर हा मसाला डोसा. आणि हे बघा, हे डोसे पण तयार आहेत आपले, हे 2 डोसे तयार आहेत. आणि हे बघा ही चटणी, ही सगळी मी आता आयतं खाणार आहे. गुड्डीचं काम आहे आमच्या सगळं हे केलेलं, उठून तिने लवकर केलं. संडे आहे तरी पण तिने आमच्यासाठी सगळ्यांसाठी असा नाश्ता केलेला आहे तयार. आता पहा चेक करते ती डोसा झाला का कसा. पहा पहा किती सुगरण आहे बघा, अजिबात न लागता डोसे काढते किती फटाफट. बघा सुगरण बाई. बघा तिसरा डोसा तयार.
हे डेकोरेट करताना पण दाखव. नंतर मसाला डोसाचा पण दाखव.
आता पहा, आता हे काय करणार आहे, हे साफ नाही करायचं हे.
हे होते एवढं काय नाही.
हे बघा, हे तिने स्वच्छ केले अशा प्रकारे. ह्या तूप नाही लावायचं,
ते मसाला डोसाला लावू, याला पण लावू शकता.
बर बरं बरं. बघा फुलले तूप ते अगदी मस्तपैकी.
क्रिस्पी
बघा कन्सिस्टन्सी बघा किती जाड ठेवली तिने.
ते त्याला जास्त गेलं तर त्याचा शेप बिघडणार.
आता हे नैवेद्याची तयारी करते बरं का ती. पहिला डोसा. ताट उलट ठेवलं देवाकडे. हे साधे डोसे काढलेत, आता ही मसाला डोसा काढणार आहे आता. बघा किती सॉफ्ट आहे बघा हा मसाला, हा डोसा बघा किती छान आहे.
किती चालू संध्याकाळपर्यंत असेल.
असं संध्याकाळपर्यंत राहील एवढं नरम मस्तपैकी. मी असं हाताने हे केलं ह्याला. बघा जसंच्या तसं आहे बघा. हा पण किती सॉफ्ट आहे बघा, सॉफ्ट असे मस्त नरम नरम डोसे. आता हा मसाला डोसा पूर्ण भरून केला. हे बघा ह्या कडा कशा सुटतात. आता बघा ही काय करते ते त्याच्यावर मस्का. हे पहा डोशाच्या इकडे कशा कड्या सुटलेल्या आहेत बघा, एकदम पूर्ण असा तो भाजला गेलेला आहे.
मला असं वेगवेगळं खायला आवडतं नाश्त्याचं. हाताने सहज काढला तरी तो डोसा येतोय बघा, एवढा क्रिस्पी डोसा आहे बघा. हा झाला मसाला डोसा तयार आहे. किती जाड आहे बघा ते पीठ, किती तिने असं घट्ट केलेलं आहे ते पीठ. हा ॲक्च्युली हा तवा डोस्याचाच आहे, साध्या तव्यावर होणार नाही. ह्याला अजिबात चिटकत नाही. मी पण करते ना कधी कधी लोखंडी तव्यावर, तर ते चिटकतात खाली, त्रास होतो. नेहमी नेहमी ते पुसावं लागतं, पाणी टाकून तूप लावावं लागतं. ह्याला अजिबात बघता का तुम्ही, काहीच नाही लावावं लागत ह्याला. आता हा मस्तपैकी पकणार आहे. अशा प्रकारे हा डोसा बघा किती छान झालाय बघा. हा डोसा मस्त लावलेला आहे डोसा. बघ द्या बरं ह्याच्यावर चटणी खाऊ द्या आम्हाला. किती वेळ ह्याच्याकडे बघत बसायचं, आवरत नाही मन आमचं. जी ललचाए रहा न जाए असं माझं झालेलं आहे. चला तर मित्रांनो, या तुम्ही सुद्धा डोसा खायला. मी इथेच बसू का तिकडे जाऊ?
हा, तिथे ताईसोबत बसा.
ओके. आमच्या ताई साहेबांचं काय चाललेलं आहे? मॅडमचा चाललेला आहे अभ्यास. अभ्यास नाही, काम चाललेलं आहे. कामं करतात बरं का ह्या, ह्यांचं काम चाललेलं आहे. असू दे, मनाई आहे यांना दाखवण्याची. बरं आता हे नुसतं कुणीच
तीन वेळा डाटा डिलीट झाला तवा.
ओ डाटा डिलीट झाला का? बरं बरं. मित्रांनो या मसाला डोसा खायला. आंघोळ वगैरे केली बरं का, ओले कपडे असल्यामुळे जरा पुन्हा एकदा तयारी व्हायची आपल्याला. चटणी एक नंबर, एक नंबर.
कसं झालं?
लगेच तुला बक्षीस 100 रुपयाचं. एक नंबर डोसा झालेला आहे. चल
मॅडम इथं खोले लिहिले. अगं बाई दाब.
आता मला पुन्हा दुसरा डोसा आलेला आहे माझ्याकडे. थोडी चटणी आण मला.
चटपटीत खाण्यापेक्षा मला आवडतं काय, मसाला डोसा आणि सँडविच मला फार आवडतं. आणि मसाला डोसा झणझणीत एकदम चटणीसोबत. काय तुपाचं सुंदर असं ते मस्का लावलेला एकदम खूप छान अप्रतिम झालाय मस्का विस्का लावल्यामुळं. हमारी लाईफ है, हम कुछ भी खाएंगे, तुमको तकलीफ होती तो तुम भी खाओ.
अगं
<laughs> द्या चटणी द्या एका साईडने. हां मॅडमला जागेवर नाश्ता आलेला आहे. वा, हे घ्या तुमचं बक्षीस.
अरे नको.
ये आशीर्वाद
अरे
ए याला हे कुठे गेला श्याम?
असतो तुला माहिती का?
ए जोडून दे मला हे.
मुलांना छोटे छोटे बक्षीस दिले ना स्फूर्ती येते काम करण्याला.
वहिनी, मला ते एक काम करून द्या.
मला सवय लहान लहान मुलांना पण मी अशीच करते.
ते हे इथेच लावू ना?
आपल्या आवडले ना मुलांना स्फूर्ती येते अजून करण्यासाठी,
काय ते माऊसचं
कुठे लावू हे?
अजून भारी
का?
माऊसचा
करण्याचा प्रयत्न करतात.
इथे येते.
माऊस आपल्या त्याला उशीर लागतो इथे.
प्रोत्साहन द्यावा नवीन पिढीला. कसं करतात करतात ना हे महत्वाचं असतं. घनश्याम, इन्स्पेक्टर घनश्यामने पुदिन्याचं सरबत केलेलं आहे आपल्याला. बघा, मला तर पिऊशीच वाटत नाही बाई ते हिरवागार सरबत. बघा, आज पुदिन्याचं सरबत आपल्याला केलेलं आहे. अशा मी पुदिन्याच्या काड्या लावल्यात, म्हटलं बघावं आले तर आले. हे बघा, ह्या पुदिन्याच्या मी अशा काड्या लावलेल्या आहेत. हे बघा, इकडे पण काही काड्या लावलेल्या आहेत. मी जवस साफ केलं ना तर मी ह्याच्यामध्ये टाकलं. हे बघा, हे मला वाटतं हे जवसच उगवलं असेल. शेंड्याला जवस दिसते ना, हे जवस दिसते बघा, हे जवसच असणार आहे. हे बघा, हे पण जवस दिसते. हे पहा, हे जवसच आहे. जवस फेकलेलं उगवलंय सगळं. मित्रांनो, दुपारचे 1:39, 1:45 झालेले आहे. जरा मैत्रिणीकडे जाऊन येते बाहेर, बऱ्याच दिवसातून आले. शुभम पण येतोय बरोबर, तो बाईक काढतोय तोपर्यंत म्हटलं आपण जरा चालावा. अशा प्रकारे जवळ चालले बाहेर, फक्त रस्ता क्रॉस करायचा आहे. पहा इकडची ट्रॉफिक, बापरे बाप, नेहमी ट्रॉफिक असते बरं का. हायवे असल्यामुळे नेहमी ट्रॉफिक आहे. फक्त आपला रस्ता ह्या साईडला आपण राहतो, त्या साईडला ती राहते, त्या साईडला चाललेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही पूर्ण फॅमिली मूवीज पाहायला चाललेलो आहोत. 4 वाजलेले आहेत, 4-5. अल्ल्याड पल्ल्याड असं नाव आहे मूवीचं. अगदी 3 ते 4 मिनिटावर आहे आमच्या बाजूला पिक्चरचे टॉकीज. तर आम्ही चाललेलो आहोत तिथं मूवीज पाहायला. अल्ल्याड पल्ल्याड थोडासा भाग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
आम्ही चाललोत मूवी बघायला.
आडवा धर, आडवा धर, मी आपण मगाशीच मी काढलंय.
आम्ही चाललोत मूवी बघायला. कोणतं मूवी?
अल्ल्याड पल्ल्याड.
हा, अल्ल्याड पल्ल्याड.
70 26 ના બધી સારી મૂવીઝ છે.
इथेच आहे. हा,
हे बघ, संध्याकाळचा नाश्ता मंचुरियन, मंचुरियन सूप. छान पाऊस पडतोय आता, गरम गरम मंचुरियन सूप घ्यायचं व्हेज. पिक्चरच्या टॉकीजला जाऊन पिक्चर पाहण्याची मजा काही वेगळीच असते आणि आपण मोबाईलवर पाहतो, टीव्हीवर पाहतो, ते वेगळंच असतं. नवीन चित्रपट आहे, मला खूप आवडला, खूप छान आहे, पाहण्यासारखं आहे. आणि थोडक्यामध्ये एका रात्रीचा सगळा पिक्चर आहे काही, पण मला वाटतं हे सगळं खरं असेल बरं का. कधी कधी कधीतरी घडलं असेल, घडत आलेलं आहे, पूर्वीपासनं घडत आलेलं आहे. ह्या गोष्टीवर माझाही विश्वास आहे. छान पिक्चर आहे, मला फार आवडला. सगळं खऱ्या गोष्टी वाटतात असं सगळं झालेलं. तुम्ही पहा, पिक्चरच्या टॉकीजला जाऊन पहा. आता तर लगेच मोबाईलवर येतो आणि आल्याशिवाय काय राहतो का पिक्चर. ठीक आहे, छान आहे, छान वाटलं. सो आता काहीतरी करावं म्हटलं, काय करू विचार करते. आता जरा किचनकडे वळावं, काहीतरी करावं, स्वयंपाक वगैरे. खास करून भाकरी करावं वाटतात आपल्याला, भाकरी लागते तर भाकरी करावं असं मला वाटतं. तर मित्रांनो, संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत. मी तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, काळजी घ्या, स्वतःची घ्या आणि इतरांची घ्या. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.